New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देवानंद बागडे हा अल्पवयीन मुलीस घरी बोलावून तिच्याशी अश्लील चाळे करायचा आणि तिचा पाठलाग करत होता. त्यानं त्या मुलीला घड्याळ आणि मोबाईलही भेट दिले होते. त्यापैकी मुलीच्या आईने हातातील घड्याळ पाहून मुलीकडे विचारणा केली असता देवानंदने 17 नोव्हेंबर 2017ला मुलीचा विनयभंग केल्याच्या घटनेचा उलगडा झाला. या प्रकरणी 28 नोव्हेंबर 2017ला पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार देवानंद बागडे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात लहान मुलांचे लैंगिक छळापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला होता. पोलीस उपनिरीक्षक RG Gomare यांनी या गुन्ह्याचा तपास करून दोषारोपपत्र दाखल केलं. विशेष न्यायालयासमोर सुनावणी झाली आणि 8 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडित मुलीची साक्ष महत्त्वाची ठरली. या प्रकरणी सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी विविध कलमान्वये देवानंद बागडे यास 5 वर्ष सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावल्याचे सरकारी वकील HN Mohite Patil यांनी सांगितले.